shahapur शहरातील R S Damani English school या नामांकित खासगी शाळेतल्या विद्यार्थिनी विद्यार्थिनींना मासिक पाळी तपासण्यासाठी विवस्त्र करून त्यांचा छळ करण्यात आल्याचा आरोप त्यांच्या पालकांनी केलाय. या प्रकरणात दमाणी इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिकेसह आठ जणांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून मुख्याध्यापिकेला अटक देखील करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झालेल्या आठ जणांमध्ये पाच शिक्षिका, एक शिपाई आणि व्यवस्थापन समितीतल्या दोन महिलांचा समावेश आहे. मुलींच्या स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आढळल्यानंतर दहा ते बारा विद्यार्थिनींना अंतर्वस्त्र काढायला सांगून त्यांची तपासणी करण्यात आल्याचा पालकांचा आरोप आहे. संबंधित विद्यार्थिनींनी त्यांच्यासोबत झालेल्या प्रकाराची माहिती आपल्या पालकांना दिली. त्यानंतर संतप्त पालकांनी एकत्र येऊन शाळेच्या मुख्याध्यापिकेला घेराव घातला होता. त्यानंतर पालकांनी shahapur पोलीस स्थानकात जाऊन मुख्याध्यापिकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ पोली त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
तर shahapur मधल्या या अतिशय गंभीर प्रकरणात पालक आणि भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
मुलगी आहे, ती दहावीला आहे. ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालंय शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालंय ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सला फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं. तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललोय शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाहीये.
प्रत्येक मुली नंतर मग त्या मावशी लोकांना सांगितलं की या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करा. मग त्या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करण्यात आल्या हॉलमध्येच. ज्या मुलींना काही कळत नाही त्यांना काही कळलंच नाही काय झालंय, पण ज्या मुलींना कळलं होतं त्याच्यातल्या दहा मुलींचा पिरियड आलेला होता आणि मॅडम त्यांना खूप हॅरॅस करायला लागल्या. त्याच्यामुळे त्या इतक्या सगळ्या घाबरल्या की त्यांच्या अक्षरशः अवसान गेले.
मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे. घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे. शाळा म्हणजे विश्वासाचं, संरक्षणाचं ठिकाण असायला हवं, पण या घटनेनंतर या विद्यार्थिनींसाठी शाळा म्हणजे भीती, लाज आणि मानसिक छळाचा अड्डा बनलाय. या घटनेबाबत संबंधित मुख्याध्यापकांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असं समजतंय. याशिवाय जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यायलाच हवा, यासाठी मी स्वतः सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे.